क्रेडाई गृह प्रदर्शनात नाशिककरांची प्रथम पसंती हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. सदतीस वर्षांचा विश्वास, स्वप्नातील घर साकार करणारे हर्षल हनुमंते. फॅमिली बिल्डर हर्षल हनुमंते यांच्या प्रकल्पांना नाशिककरांचा जबरदस्त प्रतिसाद. वृंदावन ते गणेश एक्सलन्सी तेरा प्लस प्रकल्प सुरू. हर्षल हनुमंते बिल्डर्स, सदतीस वर्षांचा विश्वास. क्रेडाई मेट्रो नाशिक आयोजित नमो नाशिक प्रॉपर्टी महाकुंभाच्या प्रदर्शनात नाशिककरांनी सर्वाधिक पसंती दिली ती हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या प्रकल्पांना. गेल्या सदतीस वर्षापासून फॅमिली बिल्डर म्हणून हनुमंते बिल्डर्सची ओळख आहे आणि चौदा ते अठरा या कालावधीत भरलेल्या प्रदर्शनात नाशिककरांनी सर्वाधिक पसंती दिली ती हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या प्रकल्पांना. ठक्करडोम मैदानावर झालेल्या क्रेडाई नाशिक मेट्रो गृह प्रदर्शनात हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या स्टॉलला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनात त्यांच्या विविध प्रकल्पांची माहिती घेण्यासाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली. याच दरम्यान तीन ते चार घरांचे बुकिंगही झालं. तुमचं घर आमची जबाबदारी हे घोषवाक्य घेऊन अनिल हनुमंते यांनी सदतीस वर्षापूर्वी या व्यवसायाला सुरुवात केली. त्याच परंपरेला पुढे नेत सुपुत्र हर्षल हनुमंते ग्राहकांच्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात उतरवण्यासाठी कार्यरत आहेत. सध्या हर्षल हनुमंते बिल्डर्सचे तेरापेक्षा अधिक प्रकल्प सुरू आहेत. यामध्ये वृंदावन residency, Yuvraj palace, Sairaj plaza, Sulalit heights, Latika heights, Shivani plaza, Virat plaza आणि साईकृपा रेसिडेन्सी अशा two and three B H K luxury प्रोजेक्टचा समावेश आहे. सोबतच दिंडोरी रोडवरील अनुभव घेऊन आता गंगापूर रोडवर देखील दोन नवीन प्रकल्प गणेश एक्सलन्सी चार बी एच के आणि साई छाया तीन बी एच के सादर केले. या प्रकल्पांनाही ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या या विविध प्रकल्पांची माहिती हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे महाव्यवस्थापक पंकज वर्मा यांनी दिली आहे.
हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत तुमचं घर आमची जबाबदारी. प्रत्येक माणसाचं घर व्हावं हे स्वप्न घेऊन हर्षल हनुमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स एक उपक्रम लावत आहे की प्रत्येकाला आपल्याकडे ज्या साईट्स आहे, म्हणजे two B H K, three B H K, four B H K, या सगळ्या दिंडोरी रोडला आपल्या साईट्स आहेत. तर आपण कार्यक्रमाचा सुरू केला की तुमचं घर आमची जबाबदारी, प्रत्येकाला हे फ्लॅट भेटले पाहिजे. To be H K sites माझ्याकडे दिंडोरी रोडला उपलब्ध आहे, लतिका हाईट्स म्हणून. त्या आहे गणेश नगरमध्ये, टीव्हीजी कॉलेजच्या अपोजिट साईडला. बाराशे दहा स्क्वेअर फूटचा एक फ्लॅट आहे, वन फ्लोअर फोर फ्लॅट्स, सात मजली बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर थ्री बी एच के आपली साईट्स आहे आकाश पेट्रोल पंप समोर, ती आहे सावर गार्डनच्या बॅक साईडला. वन फ्लोअर टू फ्लॅट्स आहे, सतराशे बारा स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे, सात मजली बिल्डिंग आहे. अमेनिटीज पण आपण खूप छान छान देतो. त्याच बॅक साईडला, त्याच्याच मागे आपली युवराज पॅलेस म्हणून आपण एक नवीन प्रोजेक्ट सुरू केला आहे. त्याच्यामध्ये वन फ्लोअर टू फ्लॅट, हे सात मजली बिल्डिंग आहे. टोटल चौदा फ्लॅटची बिल्डिंग आहे.
त्याच्यामध्ये आपण solar panel, gazebo sitting, children play area, योगासाठी ग्रीन एरिया अशा काही गोष्टी आहेत ज्या अमेनिटीज म्हणून आपण देत आहे लोकांना. त्याच्यानंतर आपल्याकडे फुल्ली कमर्शियल बिल्डिंग आहे दिंडोरी रोडला, रोड फ्रंट रोड फ्रंटला. ही आहे आपली अ, नायरा पेट्रोल पंपच्या समोर, म्हणजे अभिषेक प्लाझाच्या समोर आपली फुल्ली कमर्शियल बिल्डिंग आहे, साईराज प्लाझा. त्याच्यामध्ये ऑफिसेस, शोरूम्स आणि हॉस्पिटल अशा काही गोष्टी आपण दिल्या आहेत. भरपूर प्रतिसाद मला इथे भेटत आहे. फोर बी एच के साईट सुद्धा आहे माझ्याकडे. सिनर्जी हॉस्पिटल पासून मध्ये गेले तर तिथे माझी four B H K one floor four flat एक साईट आहे. ती आहे अठराशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूटची एक साईट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सेम अमेनिटीज भेटतील. सोलर पॅनल, सोलर पॅनलमुळे अशा गोष्टी आहेत की तुमच्या आउटडोरचा जो लाईट बिलचा बजेट असतो तो तुमचा फ्री फ्री ऑफ कॉस्ट होतो. त्याच्यामुळे अमेनिटीज पण आपण चांगल्यात चांगला देतो व कमीत कमी आणि चांगल्यात चांगल्या किमतीमध्ये आपण फ्लॅट देतो. तरी लवकरात लवकर आमच्या स्टॉलला व आमच्या साईटवर व्हिजिट करा आणि आपल्या स्वप्नातलं घर मिळवा.
या गृहप्रदर्शनात आपले स्वप्नातील घर निश्चित केलेल्या जयंत महाजन यांनी हर्षल हनुमंते यांचे आभार मानले.
हनुमंते बिल्डर जे आहेत, तर त्यांची पण जवळजवळ पस्तीस सदोतीस वर्षापासून परंपरा आहे. त्यांच्या वडिलांपासून मी त्यांच्या कामाची, कन्स्ट्रक्शनची क्वालिटी मला माहिती आहे आणि फॅसिलिटी पण चांगल्या दिलेल्या आहे. तर मी यांच्याकडे दिंडोरी रोडला आणि रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ जी वास्तू आता होते, तर तिथे मी two B H K flat book केलेला आहे आणि अतिशय चांगली कामाची क्वालिटी पण चांगली, चा- चांगला फ्लॅट दिला, चांगल्या फॅसिलिटी दिल्या, त्याच्याबद्दल अं, हनुमंते बिल्डरांचं मी मनापासून आभारी आहे.
हनुमंते बिल्डरच्या प्रकल्पांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे उत्तम दर्जाचं बांधकाम, आकर्षक डिझाईन, प्राईम लोकेशन, आधुनिक कम्युनिटीज आणि प्रत्येकाच्या बजेटनुसार लवचिक किंमत. यामुळे अनेक कुटुंबांनी इथं स्थायिक होऊन समाधानाचं व- वास्तव्याचा अनुभव घेतला. तर नाशिककरांनो, आजच आपलं स्वप्नातील घर निश्चित करा. तुमचं घर आमची जबाबदारी समजून काम करणारे हर्षल हनुमंते बिल्डर्स यांना भेटा. यज्ञेश अपार्टमेंट, सावरकर गार्डन जवळ, आकाश पेट्रोल पंप समोर, दिंडोरी रोड येथील मुख्य कार्यालयात किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.